रद्द करा, रद्द करा. कापूस आयात रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शेतकऱ्यांना जीवनाची हमी द्या, हमी द्या, हमी द्या. शेतकऱ्यांना जगण्याची हमी द्या.
भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाने कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क रद्द करण्याची अधिसूचना एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अंमलात आणली. या निर्णयामुळे देशांतर्गत कापसाचे दर कोसळून शेतकरी आर्थिक संकटात सापडणार असल्याचा आरोप करत खळी ता. गंगाखेड येथील शेतकऱ्यांनी आज निर्णयाची होळी करून तीव्र निषेध नोंदविला. महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या नेत्यांनी आरोप केला की हा निर्णय म्हणजे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मृत्यूदंड देणारा आदेश आहे. आधी शेतकरी कर्जबाजारी व आत्महत्येच्या गर्तेत सापडलेले असताना सरकारने त्यांच्या जिव्हाळ्याच्या पिकावर गदा आणली आहे. गेल्या अकरा वर्षात मोदी सरकारने कधीही कापसाला किमान आधारभूत किंमत म्हणजेच एमएसपी दिली नाही. दोन हजार पंचवीससाठी कृषी किंमत आयोगाने सात हजार सातशे दहा रुपयांचा दर जाहीर केला आहे, मात्र खरा एमएसपी दहा हजार पंच्याहत्तर रुपये असायला हवा. या अन्यायकारक धोरणामुळे लाखो कापूस उत्पादक कुटुंबांची उपजीविका धोक्यात आली आहे. किसान सभेच्या नेत्यांनी आरोप केला की पंतप्रधान मोदी यांनी शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे व हमीभावाचा कायदा करण्याचं आश्वासन देऊनही ते पूर्ण केले नाही. आज मात्र कापूस आयात शुल्क रद्द करून त्यांनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केला आहे. या निषेध आंदोलनात कॉम्रेड ओंकार पवार, दादासाहेब पवार, बालू सुरवसे, सुभाष सोन्नर, सिद्धोधन सुरवसे, विठ्ठल जवारे, पांडुरंग बिजदे, विजय बाळसकर आदी शेतकरी नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. किसान सभेने सरकारला इशारा दिला की आयात शुल्क रद्द करण्याचा निर्णय तत्काळ मागे घेतला नाही तर राज्यभरात तीव्र आंदोलन छेडले जाईल.